नमस्कार मंडळी, वांग्याची तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची भाजी बनवली असेल, पण आज ना आपण वांग्याचा वेगळा हटके प्रकार बघणार आहोत. वांग्यात अजिबात पाणी न घालता वांगी वाफवून चटकदार चमचमीत बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा हा पदार्थ एकदा नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी ना चार मस्त अशी ताजी ताजी वांगी घेतलेली आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर ही वांगी ना आपण चिरून घेऊयात. तर अगोदर ना ह्या वांग्याचा मी थोडासा देठ कट करतेय, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर हे वांग ना आपल्याला चार भागांमध्ये चिरून घ्यायचंय. इथे आपलं वांग चार भागांमध्ये चिरून झालं की आतमध्ये ना व्यवस्थित बघून घ्यायचंय. कधी कधी वांगी ना किडकी असतात, त्यामुळे आतमध्ये ना व्यवस्थित बघून घ्यायचंय. वांग चिरून झालं की लगेच आपण हे मिठाच्या पाण्यामध्ये घालूया, म्हणजे वांगी काळी पडणार नाहीत. आता अशाच पद्धतीने सगळी वांगी मी चिरून घेतेय. वांगी चिरून झाली की थोड्या वेळासाठी ही वांगी ना बाजूला ठेवायची आहे आणि वाटणाची तयारी करायची आहे. त्यासाठी तव्यामध्ये आपल्याला छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आणि हे शेंगदाणे ना मस्त असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे हे शेंगदाणे चांगले खमंग खरपूस भाजून झालेत बघा. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर छोटी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं यामध्ये घालायचंय आणि हे देखील मस्त असं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचंय. खोबरं आपलं भाजत आलं की यामध्ये ना आपल्याला एक चमचाभर धने घालायचे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर अर्धा गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे. अर्धा इंच आलं घालूया. हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा चांगलं भाजून घ्यायचंय. तर इथे आपलं हे सर्व साहित्य छान असं भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर मूठभर यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. आता यामध्ये ना आपल्याला पाणी न घालताच याचं मस्त असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता हे ताटामध्ये काढून घेऊया.
वाटण काढून झालं की यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, एक चमचाभर काळा मसाला यामध्ये घालायचा आहे, पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे, पाव चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा तेल यामध्ये घालूया. आता काय करायचं, हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकताय सर्व साहित्य मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता हे वांग्यामध्ये भरून घेऊया. तर हा मसाला ना आपल्याला वांग्यामध्ये छान असा दाबून भरायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, आता अशाच पद्धतीने सगळ्या वांग्यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे आणि एवढा मसाला आपला शिल्लक राहिला आहे. आता ही वांगी ना आपण वाफवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ना अशा पद्धतीची रिंग ठेवून घेतली आहे. आता यामध्ये ना इडलीची प्लेट ठेवायची आहे. हे बघा, आता ही मसाला भरलेली वांगी यामध्ये ठेवून घेऊया. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ही वांगी ना मस्त अशी मौसूद आपल्याला वाफवून घ्यायची आहे. साधारण पाच ते सहा मिनिटांनंतर यावरच मी झाकण काढतीये. बघूया आपण आता वांगी वाफवली आहेत का. हे बघा, मस्त अशी मौसूद ही वांगी ना वाफवून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये ना एक ते दीड चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग घालूया. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे, यामध्ये घालूया. आता हा कांदा ना आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तो देखील मस्त असा मौसूद परतून घ्यायचा आहे.
तर इथे आपला कांदा टोमॅटो छान असा मौसूद परतून झाला की यामध्ये ना आपल्याला एक चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर वांग्यामध्ये भरून जो मसाला शिल्लक राहिला होता तो यामध्ये घालूया. आता हे सगळे मसाले आपल्याला एक मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहेत. तर इथे आपले मसाले सगळे छान असे परतून झाले की उकडलेलं वांग यामध्ये घालूया. आता हे वांग ना आपल्याला मसाल्यासोबत एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी ना हे वांग मसाल्यासोबत छान असं परतून घेतलेलं आहे. तर पाण्याचा एक थेंबही न घालता आपलं हे चटपटीत असं उकड वांग बनून तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे वांग काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.